नोकरीपेशा मराठी माणूस हा आपण लोकल ट्रेनमध्ये पाहतो, बेस्टच्या बसेसमध्ये पाहतो, गेला बाजार एस टीमध्ये पाहतो, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असलेल्या कुठल्याही, म्हणजे आता शहरांमध्ये मेट्रो आल्या, पुण्या मुंबईत, ठाण्यात, तर या सगळ्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतून जेव्हा आपण प्रवास करत असतो तेव्हा आपल्याला दिसतो चाकरमानी मराठी माणूस. आता तिथेही त्यांचं प्रमाण कमी होत जाताना दिसतंय. तिथेही तुम्हाला नवरत्न तेलाचा वास येतो, जो पूर्वी राईच्या तेलाचा वास यायचा. तिथेही तुम्हाला कुठेतरी बखोटीला गुजरात समाचार बांध मारलेला एखादा गुजराती मारवाडी दिसतो. आता इथं मी काहीतरी असं प्रांतवाद, भाषिकवाद असा काहीतरी नवा मुद्दा घेऊन तुमच्यासमोर आलोय का, तर नाही. मला फक्त मराठी माणसाबद्दल बोलायचं आहे. हा मराठी माणूस जो लोकल ट्रेनच्या गर्दीत धक्के खातोय, नको नको त्या तेलांचे वास घेतोय, हे त्याला टाळायचं असेल तर त्यासाठी त्याला घरी बसावं लागेल, नोकरी करता कामा नये, कारण नोकरी धंद्यासाठी त्याला बाहेर पडणं गरजेचं असतं. आता यातला नोकरी धंदा हा जो विषय आहे त्यातल्या धंद्यावर, उद्योगावर आपण फार पोटतिडकीने बोलत आलेलो आहोत. विविध विषय आपण तुमच्यासमोर मांडलेले आहेत आमच्या प्रेक्षकांसमोर की उद्योग धंदा मराठी माणसानं करावा, त्यात यशस्वी कसं व्हावं यासाठी मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे आपण. पण त्यातून तितकंसं प्रबोधन झालेलं नाही आहे प्रेक्षकांचं, हे कळत आलंय मला. पण एक गोष्ट मी आमच्या आकार परिवाराच्या एका माझ्या सहकार्याच्या मदतीनं श शेअर बाजाराचा हा जो कार्यक्रम सुरू केला होता, त्याला जे काही यश मिळतंय, त्याला जो काही प्रतिसाद मिळतोय तो वाखाणण्याजोगा आहे. आता श शेअर बाजाराच्या या माध्यमातून काय केलं जातंय, तर स्वप्नील शिरसेकर हा जो काही माझा सहकारी आहे तो या seminars आणि वेबिनार्सच्या माध्यमातून तुमचा पोर्टफोलिओ कसा बनवायचा, शेअर बाजाराची तोंड ओळख कशी असते, म्हणजे नेमकं काय आहे शेअर बाजार, त्याच्याबद्दल आपल्या मनात जो न्यूनगंड निर्माण झाला आहे विशेषतः मराठी माणसाचा, की ते आपलं काम नाही, तर नाही, मराठी माणूस कुठेही कमी पडत नाही. फक्त आपण मानसिकदृष्ट्या खचलेला असतो. ती जी काही मनातली भीती आहे ती घालवण्याचं काम हे seminars करत आले. म्हणजे आजवर मागच्या सहा महिन्यात जेवढे seminars झाले त्याला जोडून पुढे जे काही ॲडव्हान्स वेबिनार झालेत, म्हणजे एका दिवसाचं सेमिनार संपलं की पुढे दहा दिवसाचा वेबिनार आपण आयोजित करतो, तो ऑनलाईन असतो, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. आणि असं बघता बघता आज या श शेअर बाजाराची जी टीम निर्माण झाली आहे, दोन अडीचशे लोकांची जी टीम आहे, त्या दोन अडीचशे लोकांच्या माध्यमातून आपण एक मराठी उद्योजकांची एक नवी फळी निर्माण करायला निघालेलो. शेअर बाजार समजून घेतल्यानंतर जे गुंतवणूक करतायत आणि त्या गुंतवणुकीच्या माध्यमातून ज्यांना बऱ्यापैकी फायदा मिळतोय, हा मिळालेला फायदा स्वतःकरता वापरल्यानंतर उरलेल्या पैशातून एक नवा व्यवसाय, नवा उद्योग कसा सुरू करायचा यावर जे काही विचारमंथन सुरू आहे त्यात हे सगळे दोन अडीचशे लोक सहभागी आहेत. आता ही जी काही संख्या आहे ती वाढत गेली पाहिजे, कारण दोन अडीचशे लोक म्हणजे महाराष्ट्र नव्हे, मराठी समाज नव्हे. आपला मराठी माणूस तर साता समुद्रपार पोहोचलेला आहे आणि जगभरात पसरलेला आहे, विखुरलेला आहे. त्या सगळ्यांना एकत्र आणून त्यांच्याकडून काहीतरी विधायक कार्य करून घेऊन हा समाज कसा पुढारलेला असेल आणि जो मराठा समाज आजवर, माझा मराठी माणूस, ही आमची मराठेशाही या देशावर राज करत होती, देशावर सोडून द्या, या मराठ्यांनी अटकेपार जाऊन भगवा फडकवला होता. त्या मराठ्यांना असं कोणाच्या हाताखाली नोकरी करताना, काहीतरी अपमानित होताना आणि ट्रेन बसेसच्या गर्दीत लोंबकळत प्रवास करताना अजून किती दिवस बघायचं? त्यासाठी स्वतःचा उद्योगधंदा असणं गरजेचं आहे आणि त्याची कुठेतरी मुहूर्तमेढ या श शेअर बाजाराच्या या आमच्या प्रबोधनात्मक, म्हणजे याला प्रबोधनच म्हणू शकतो, कारण आम्ही अर्थसाक्षर करायला निघालो लोकांना. आर्थिकदृष्ट्या जेव्हा माझा मराठी माणूस साक्षर होईल, त्याला कळेल की नेमकी आर्थिक उलाढाल कुठे केली जाते, अर्थकारण कसं चालतं आणि त्या अर्थकारणातून आपलं घर कसं चालवलं जाईल, हे जेव्हा मराठी माणूस समजून घेईल, त्या दृष्टीने तो विचार करू लागेल, तेव्हा तो एक यशस्वी उद्योजक बनतोच बनतो. हे माझ्यासमोर मागच्या सहा महिन्यात असंख्य माझ्या सबस्क्रायबर्स किंवा जे आमच्या सेमिनार आणि वेबिनारला जे हजेरी लावून गेलेले आहेत, ते एक एक मोहरे ही उदाहरण आहेत माझ्यासमोरची. आणि त्यापैकीच एक तुम्ही व्हावं यासाठी पुन्हा एकदा म्हणजे या डिसेंबरच्या चौदा तारखेला मुंबईत एक सेमिनार एक दिवसीय आयोजित केलेलं आहे श शेअर बाजाराचा. आणि त्यानंतर पंधरा डिसेंबरला वेबिनार आपण करतोय. म्हणजे सेमिनारमध्ये जे तुम्ही प्रत्यक्ष स्वप्नील शिरसेकर यांच्याकडून जे शिकाल तेच तुम्हाला वेबिनारच्या माध्यमातून ऑनलाईन, म्हणजे ज्यांना मुंबईत येणं शक्य नाही त्यांना वेबिनारमध्ये नोंदणी करून तुम्ही वेबिनारवर ऑनलाईनही ते ती तोंडओळख करून घेऊ शकता share market ची. आणि त्यानंतर जर तुम्हाला याची गोडी लागली किंवा जर तुम्हाला यात काहीतरी शिकण्यासारखं वाटलं, ते आमच्या मागच्या सगळ्याच seminars मधून जे दोन अडीचशे लोक पुढे आमच्यासोबत जोडले गेलेले ते फक्त सेमिनारमध्ये आले होते, त्यां त्यानंतर मग त्यांना कळून चुकलं की ॲडव्हान्स वेबिनार करणं गरजेचं आहे. ते केल्यानंतर आज ते स्वतःच्या पायावरती उभे राहिलेत असं म्हणता येईल. ते स्वतः स्वतःची अक्कल लावून, स्वतःच्या अनुभवानं, स्वतःच्या कल्पकतेनं आणि सारासार विचार करत जे सत्सद विवेक बुद्धी आपण आपल्या दैनंदिन जगण्यात वापरत असतो, पण इथं स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करताना, एखाद्या शेअरवर पैसे लावताना जे तारतम्य बाळगावं लागतं, जी दूरदृष्टी बाळगावी लागते, ती दूरदृष्टी कुणीतरी तुम्हाला तुमचे डोळे उघडल्याशिवाय प्राप्त होत नाही. ते डोळे उघडण्याचं काम आम्ही करतोय, थोडक्यात तुम्हाला अर्थसाक्षर करतोय. तर या चौदा डिसेंबरच्या आणि पंधरा डिसेंबरच्या सेमिनार आणि वेबिनार्सला जर तुम्हाला आपलं नाव नोंदवायचं असेल तर खाली आमच्या प्रतिनिधीचा नंबर आणि त्याचं नाव दिलेलं आहे, त्याच्याशी बोलणं करून घ्या आणि आपलं नाव नोंदवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.